बापाई माणसं, बायका हे आम्ही सगळे मिळून करतो इथं. अक्कलकोटवरून येऊन करतो आम्ही इथं.
अक्कलकोटवरून?
हो, अक्कलकोट स्वामींचे सेवक आम्ही.
हा का?
इथं माऊलीची पण येऊन सेवा करतो आम्ही.
होय, दरवर्षी?
दरवर्षी, वर्षाला येतो आम्ही.
हरी जहारी माऊली. आपण पाहत आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 2024. तर आपले माऊली बसलेत नाश्ता करत. तर रस्त्यानं चाललो होतो आपलं, जवळजवळ आता माळशिरसपाशीच आलोत. तर सगळे माऊली नाश्ता करतात. हे बघा, आपले छोटे माऊली जे आहेत नाश्ता करत राहिले, तर उपीट खातेत. काय माऊली, नाश्ता आहे? काय नाश्ता आहे? बोला की.
उपमा.
उपमा आहे का? कोणतं गाव आहे?
पुसद, पुसद, पुसद.
असं आहे का? जिल्हा? यवतमाळचे आहेत का? किती वर्ष झाले वारी करतात?
3 वर्ष झाले.
असं आहे का? तर हे बघा, हे जे सगळे माऊली नाश्ता करू राहिलेत आणि इकडे जे नाश्ता चालू आहे, तर हे बघा, इकडे माऊली घेऊन राहिले नाश्ता.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
हे बघा, यांचा नाश्ता दिसतोय, तो यांचा नाश्ता आहे. पाहू आपण त्यांना विचारू. जय हरी माऊली.
बोला.
कोणतं गाव आहे? कोणतं गाव आहे?
सोलापूर.
असं आहे का? आपल्या कोण अन्नदान चालू आहे, नाश्ता चालू आहे का? असं बोला की मग, काय काय वाटतं तुम्हाला?
बोलण्यामध्ये ह्यांनी पटायचं बघा.
हो, बोला बोला बोला.
एक
नाही, म्हणजे पूर्वीपासूनच एक जवळजवळ 25-30 वर्ष झाला तिथं आम्ही अन्नदान सेवा करतो माऊलीच्या सेवेसाठी. तर Solapur market yard group, बाजारपेठेतील सगळे व्यापारी मिळून तिथं व्यवस्था करतो.
हां. असं आहे. होय, होय. बोला, कोण इच्छुक आहे अजून बोलण्यासाठी? बोला की. बोला बोला. अहो, लाजू नका की, बोला की. निसंतपणे काय सेवा करतात, कसं वाटतंय काय, असं बोलत आपलं काय.
सगळ्या यांच्याकडे आम्ही पुढाकार
<laughs> आ, ते बोलले की. बोला बोला. हे बघा, अशा प्रकारे इथं उपीट वारकऱ्यांना देण्याची ती सेवा चालू आहे. बोलण्यास कोणी आहे का अजून? बोलणार आहे का?
आमचा अध्यक्ष आहे बघा. बोला बोला.
बोला की, कसं वाटतंय का? या की समोर.
आहे बघा.
हो, बोला की.
बोला.
बोला बोला.
आम्ही सोलापूरहून मार्केट यार्डातील सगळं व्यापारी ग्रुप म्हणून आजपर्यंत 25 वर्षापासून ही सेवा अविरत माऊलीची सेवा घडत आहे. तर आम्ही स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो. अशीच माऊलीची सेवा करण्याला आम्हाला मौका मिळत राहो. जोपर्यंत आम्ही राहू तोपर्यंत सेवा करण्याची मौका देव, एवढीच माऊलीच्या चरणी विनंती करून आमचा प्रसाद वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
धन्यवाद माऊली.
तर पाहू शकता अशा पद्धतीने वारकऱ्याला. आणि सध्या संपलंय वाटतंय आणि चालू आहे का?
नाही, चालू आहे, गरम गरम आहे.
असं आहे का? गरम गरम का? असं आहे का?
लोड एकदम एवढं पडलं ना.
होय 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 होय, बरोबर आहे. तर हे बघा अशा पद्धतीने वारकऱ्याची पण वाटाणी सेवा केली जाते. होय होय, पाहिलं की घेतो घेतो.
त्यांचं पण आता 10 वर्ष.
तर हे बघा अशा पद्धतीने त्यांचं इकडं चालू आहे स्वयंपाक वगैरे उपीटचा मस्तपैकी. किती वाजल्यापासून सुरू केलं होय माऊली? होय माऊली, ओ माऊली बोला की किती वाजल्यापासून सुरू केलं तुम्ही हे स्वयंपाक?
सकाळी 6 वाजता. 6:30.
सकाळी. असं आहे, कसं वाटतंय काय तुम्हाला?
रात्री 2 पासून तयारी.
बोला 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 की.
आपलं रात्री 2 वाजल्यापासून तयारी चालू आहे. सोलापूरवरून आम्ही रात्री 12 वाजता पोचलोय आणि आता आपलं संध्याकाळी पालखी येईपर्यंत कंटिन्यू चालू असतं.
होय, असं आहे.
हा,
आणि दर आता किती वर्ष चालू आहे तुमचं?
हे 25वां वर्ष आहे.
असं आहे.
हा, 25वा.
किती तुमची टीमचं नाव काय बा तुमचं, कशा
मार्केट यार्ड व्यापारी ग्रुप, मार्केट यार्ड.
व्यापारी ग्रुप आहे, मार्केट यार्ड व्यापारी ग्रुप आहे, असं
असं आहे का?
हा, टीम नाही वय.
वैयक्तिक टीम नाही आहे.
असं आहे.
इथं 100 रुपयेपासून 50,000 रुपयेपर्यंत देणगी जर असते, सगळे एकसारखे येतात, सगळे एकसारखे काम करतात, सगळ्यांना
हां हां.
आपले यार्डातला ग्रुप, हा, त्यासोबतच दवाखान्याचा बी मेडिकल टीम आहे.
तितकीच भक्ती आहे. इथं
हम्म.
कामगार वर्गापासून इथं करोडपतीपर्यंत सर्व इथं काम करतात.
हे दाल मिल असोसिएशनचे दाल मिलवाले आहेत, ब्रोकरवाले आहेत, हे मार्केट कमिटीचे संचालक आहेत, हे संचालक आहेत बघा सर आपले, हा दाढीवाले.
होय होय. हां हां. होय होय. तिकडले का? होय. तर पाहू शकता यांचं सकाळी 6 वाजल्यापासून सुरू आहे. माऊली
हे 15-25 वर्षाचं आहे. रौप्य महोत्सवी वर्ष आहे या वर्षाचा.
हा हा का?
हो, एकदम मजेत.
कसं वाटतं तुम्ही माऊलीची सेवा कर? हा का?
हो, एक वर्षाचा क्षीण जात आहे इथं आल्यावर, एक वर्षाचा क्षीण जात आहे.
तर चार हा हा. होय होय होय.
हो हो, आनंद आहे एकदम.
हम्म.
हो हो, लॉकडाऊन गेला. आमची मावशी सांगते बघा, त्या मावशीचं जर हे घ्या, 25 वर्षापासून सेवा करते मावशी निरंतर.
बोलू द्या की, बोलणारे लागतात आपल्याला, मावशीला बोलू द्या.
आम्ही 25 वर्षापासून करतो आम्ही हे सेवा माऊलीची.
बोला माऊली बोला.
हा, आम्हाला एकदम आनंद वाटते.
कसं
सगळे बापाई माणसं बायका हे आम्ही सगळे मिळून करतो इथं. अक्कलकोटवरून येऊन करतो आम्ही इथं.
अक्कलकोटवरून?
हो, अक्कलकोट स्वामींचे सेवक आम्ही.
हा का?
इथं माऊलीची पण येऊन सेवा करतो आम्ही.
होय, दरवर्षी
दरवर्षी वर्षाला येतो आम्ही.
असं आहे का?
हा, हौशीनं एकदम मजाने करून करतो आम्ही सेवा.
पाहू शकता यांची पूर्ण टीम मार्केट यार्डची. तर खरंच माऊलीची सेवा करतात सगळे लोक आणि आपण हे छोटासा आपल्या चॅनलमधून दाखवायचा प्रयत्न करतोय. तर असंच आपलं पाहत राहा. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी सर्वांना अशाच अपडेटसाठी.